जे जाऊ जय शिवराय सोलापूर ही हुतात्म्यांची नगरी म्हणून प्रामुख्यानं ओळखली जाते यात शहरात विविध अठरापकड जातीचे धर्माचे लोक गुन्हा गोविंदात राहत असतात मात्र सोलापुरात छत्रपती शिवाजी महाराज चौक हे एक च तमाम शुभप्रेमींचं अस्मितीचं प्रतीक आहे या ठिकाणी व्यवसाय करणाऱ्या महिला अक्षरशः उच्छद मांडत आहेत त्याला कारणीभूत तेथील स्थानिक लॉज आहेत हे लॉज जे आहेत या महिलांना प्रोत्साहित करत आहेत या लॉज लॉचधारकांवर तातडीनं गुन्हा दाखल करून संबंधित विळखत सापलेला छत्रपती शिवाजी महाराजांचं हे चौक व्यवसायातून या विळख्यातून मुक्त करावा या मागणीचं निवेदन मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून मान्य पोलीस आयुक्त साहेब यांना दिला आहे त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे लवकरच यावर कठोर निर्णय घेऊन त्या ठिकाणी असणारे लॉज यांना पायबंद घालवू असा सकारात्मक संदेश त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे मी तमाम शिवप्रेमींना असे आवाहन करतो की हे जे स्थानिक त्या ठिकाणी लॉज आहेत जे अशा अवैध व्यवसायाला प्रोत्साहित देत आहेत हे लॉज बंद करण्यासाठी विविध संघटना तसेच तमाम शिवप्रेमींनी पुढे ना आज काळाची गरज म्हणून राहिली धन्यवाद आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा